Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
माडग्याळ पोलिस चौकीसमोरच धाडसी चोरी, इलेक्ट्रिक दुकानातून तीन लाखाचे साहित्य लंपास. जत तालुक्यातील माडग्याळ गावात पोलीस चौकीच्या अगदी समोरच असलेल्या एस एम पी इलेक्ट्रिक या दुकानावर अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी करून सुमारे तीन लाख रुपयांचे मौल्यवान इलेक्ट्रिक साहित्य लंपास केलं आहे. चोरीची ही घटना आठ जुलै रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस चौकीसमोरच अशा प्रकारची चोरी झाल्यामुळे स्थानिक सुरक्षेबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. चोरी झालेलं दुकान मल्लिकार्जुन कोरे यांचं असून या दुकानातून तांब्याच्या तारांसह विविध महागड्या इलेक्ट्रिक वस्तू चोरीला गेल्या आहेत. चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूला असलेला पत्रा उचकटून आत प्रवेश केला आणि अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने ही चोरी केली. विशेष बाब म्हणजे या दुकानासमोरच माडग्याळची पोलीस चौकी असूनही चोरट्यांनी कोणताही संकोच न बाळगता हा प्रकार केल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सध्या माडग्याळ परिसरात वाहन चोरी, जनावरांची चोरी, दुकानफोडी अशा घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे गावात असलेल्या पोलीस चौकीचा उपयोग काय, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्यासमोर आता या वाढत्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्याचे मोठे आवाहन उभे राहिले आहे. या घटनेनंतर स्थानिक व्यापारी आणि नागरिकातून संताप व्यक्त होत असून चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा, परिसरात रात्रीची गस्त वाढवावी आणि सीसीटीव्ही फुटेजद्वारे आरोपींचा शोध घ्यावा, अशी जोरदार मागणी होत.